शंभर वेळा हारू, शंभर वेळा चालू करू, पण व्यवसायच.
पण ह्याला काही परत भांडवल लागलं का आणि स्वतःकडे?
भांडवल तर माझं सगळं संपलं होतं.
कारण तू म्हणाला सगळं घातलं मी, मग ह्याला परत पैसा कुठून आला?
शंभर. पुन्हा मामा लॉकडाऊनच्या नंतर ही परिस्थिती आल्यामुळे त्यांनी मला मदत केली आणि त्यांना विश्वास होता की हा काही करू शकतो.
मग एक मित्र पण होता ज्यांनी एक बिझनेसला मदत केली,
मित्राचा विषय असा होता की तो माझ्या चेहऱ्यावरून मला वाचायचा. म्हणजे मी फोन केला तरी तो काय अडचण आहे का? मी म्हटलं नाही रे, काही अडचण नाही. ठीक आहे म्हणतो, चालेल. फोन ठेवला की पैसे गुगल पे ऑनलाईन मारायचा. पण तो असतात.
म्हणजे असेही मित्र असतात.
त्याने मला खूप म्हणजे अक्षरशः तेवीस चोवीस पर्यंत माझी गाडी रुलावर येतच नव्हती आतापर्यंत. तर त्याने मला सांगितलं स्ट्रगल आहे, बिझनेस करतोयस तू सगळ्यांपेक्षा, आता आमचं बघ, आमचा एक सेटअप आहे नोकरीचा, तू वेगळं स्वीकारलंस, तू त्याच्यामुळे तुला हे सहन करावं लागणार आहे आणि ही तुझी परीक्षा आहे.
मग असं नाही वाटलं की त्याच्यापेक्षा कुठेतरी नोकरीला चिकटावं आणि ह्या विषय ह्या सगळ्यातनं बाहेर पडावं, नको तो बिझनेस.
नाही असं नाही, शंभर वेळा हारू, शंभर वेळा चालू करू, पण व्यवसायच. नोकरी करायची मनात सुद्धा नव्हती आणि म्हणजे काढूनच टाकला होता विचार. त्याच्यामुळे म्हणून तर शिकलो नव्हतो आणि शिकलो नव्हतो म्हणून तयारी ठेवली होती काहीतरी करायला पाहिजे वेगळी.
माहित होतं की स्ट्रगल आहे, करायचं.
हो करायचं. आणि तयारी आज तेव्हाही होती, आजही आहे आणि याच्या पुढेही राहील.